हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या घटस्थापनेचा नववा दिवस, नव्या दिवशी आहे. आज घटाला मस्त माळ वगैरे घातली, फुलं आले, खूप सगळे फुलं आले चापेला. शेजारच्या ताईंनी पण नेले आणि आम्हाला पण एक ताट भरून, असं मोठं ताट भरून एवढे चाफ्याचे फुलं आले, एवढे छान आले ना, गॅलरीमधून हाताला येत होते. मी सगळे सगळे काढले आणि देवीला पण आवडतात ना चाफ्याची फुलं, मग सगळे साईडने असे मस्तपैकी लावले, रांगोळी काढली, छान अशी स्वस्तिक वगैरे काढली, दिवाबत्ती सगळे झाले, आरती वगैरे झाले. आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, परड्या वगैरे भरायला जायचं होतं. नंतर म्हणलं परत टाईम नाही भेटणार आपल्याला, आताच जाऊन यावं. नंतर उद्याच्याला परत गडबड घाई गडबड असते ना, त्याच्यामुळे मुलांना स्कूल पण आहे, त्यांना सुट्टी पण नाही, म्हणून मुलांना दर्शन करून परड्याचे वगैरे पाय पडून आणावे म्हणून त्याच्यासाठी पटापट सगळं उरकून घेतलं. आणि नंतर आम्ही गेलो मग संध्याकाळी दाखवते तुम्हाला पुढे, कंटिन्यू बघत राहा. कशी कुठे गेलो आम्ही, कुठं पूजा केली, काय केलं, कसं केलं. नाही हार बघा किती छान आहे, मस्त फ्रेश असे. ओंकारच्या कॉलेजपाशी तिथून रोज एक 20 रुपयाचा हार घेऊन येत असतो देवीसाठी मग. आणि हे बघा घटाला पण हवा लागत नव्हती तर कमीच जरा घट उगला, नाही तर दरवर्षी खूप छान उगत असतो दाटसर असा छान मस्तपैकी. ह्यावर्षी थोडा कमी उगला, कारण की पाऊस पण खूपच आहे बाहेर आणि हवा पण लागत नव्हती, ऊन पण नव्हतं, त्याला गरमीने खूप छान उगतो. आणि त्याच्यामुळे आम्ही माती पण सगळी वाळून ठेवली होती, त्याच्या गॅलरीमध्ये मस्त माती वाळून ठेवली होती. बघा हे किती छान वाटतं, फ्रेश वाटतं. 9 दिवस कुंकट गेले ते समजलंच नाही मला. 9 दिवसाचा उपवास पण असतोय आणि कधी 9 दिवस पूर्ण झाले, आज दसरा पण आलाय, त्याच्या सेवा करत करत कधी टाईम निघून गेला हे समजलंच नाही. पटापट सगळं सकाळी उरकायचं, देवीला हे काय देवीची पूजा वगैरे करायची, माळ करायची, हे करायची, आज कशाची माळ घालायची, उद्या कशाची घालायची, ह्याचे जर 9 दिवस पूर्ण झाले. दिवा अखंड दिवा लावलेला आहे पलीकडे आणि मस्त असे फुलं वगैरे, गुलाबाचे फुलं पण दिले ते ह्याच्यामध्ये, ह्या हारामध्ये, आणि थोडेसे असे ह्याचे पण दिले तर नाही का पांढरे फुलं वगैरे दिले तर छान मस्त. आमची इथं तर खूप महाग भेटतो, तिथं कॉलेजपाशी स्वस्त दिला 20 रुपयाला हार, इथं तर 50 रुपयाला देतात थोडा छोटा हार. हे असे 9 दिवसाचे 9 माळी मस्त झाल्यात वरून असं नाही का. काही दिवस तर ओमकारच्या हाताने झाली सेवा, नंतर नंतर मी केली. आता त्याला टाईमच नव्हता, सकाळी 7ला जात होता तो कॉलेजला, तर दुपारी 12 वाजता यायचा, त्याच्यामुळे मी सकाळची माळ वगैरे घालून घ्यायची, अशी रांगोळी वगैरे काढली मस्त. नंतर मग जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आई तुळजाभवानी आपल्या महाराष्ट्राची सर्वांची कुळस्वामिनी आहे. महाराष्ट्राची कुळस्वामिनी ही जे एकूण सगळे 3.5 शक्तिपीठे आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुळजापूर हे देवीचे हे पूर्णपीठ म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राची कुळस्वामिनी आणि हजारो घराण्याची कुळदैवत, नवसाला पावणारी, संकटाला धावून येणाऱ्या. अंधार दाटला की आईचं एक नामस्मरण उजेड देतो. शब्द संपले तरी आईची कृपा बोलत राहते. प्रत्येक संकटात तिचे स्मरण असते मस्तकावर, कारण ती तुळजाभवानी आहे. आई भवानी, तुझ्या चरणी निवांत शांती लाभते. संकटाच्या वादळात तुझ्या कृपेच्या सावलीत जीवाला आश्रय देते. महाराष्ट्राच्या भूमीत भक्तांच्या अंतःकरणात वसलेली आदिशक्ती, धर्मरक्षणासाठी आणि भक्तरक्षणासाठी अवतरलेली हीच आई तुळजाभवानी. आम्ही निघालो मंदिरात. मंदिरात आलो, तिथं मस्त घागरे वगैरे होते छोट्या मुलांचे. प्रज्वलला घ्यायचं होतं पण मुलांचे संपले होते, मुलींचेच होते. त्या ताई म्हणल्या नाही आता मुलांचे सगळे संपले. म्हणलं ठीक आहे. दुसरीकडे बघायचे तर कुठंच नव्हतं. मग उशीर पण झाला होता आम्हाला. मग आम्ही परड्या वगैरे भरल्या अशा बघा इथं साईडने सरळ इथून तिथून सगळे कुठं जायची गरजच नाही, सगळे परड्यावाले बसते. त्याच्यामुळे पीठ मीठ न्यायचं आपल्या घरून, जे काय काय परडीत भरायचं असतं ते घेऊन गेलो होतो आम्ही. आणि तिथं गेल्याच्या नंतर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं. परड्यात एक एक रुपया पण टाकायचा असं सुट्टे पैसे पण घेऊन गेलतो. पण प्रज्वलच्या हाताने म्हणलं, प्रज्वलला म्हणलं तू नाही का सगळ्या परड्यामध्ये एक एक रुपया ठेवून सगळ्यांचं दर्शन वगैरे घे. मी हळदी कुंकू लावून अशा परड्या वगैरे भरल्या. मस्त छान. आपल्या इथं नाही, आमची तर मग घरी घेऊन यावं लागतं 4-5 परड्या नाही का. घरी आणून आम्ही हे करत असतो पूजा, म्हणजे नैवेद्य वगैरे देऊन परड्या भरून आम्ही आरती वगैरे करत असतो. पण ह्या वर्षी नाही जमणार, बघूया आपण जमलं तर करू. अशा छानपैकी गर्दी खूप होती ना, त्याचे प्रज्वलचे पप्पा गेले ते गाडी लावलं, तोपर्यंत आम्ही परड्या भरले. तर मग परड्या भरूस तर आले ते पण, म्हणलं दर्शन घ्या तुम्ही पण नाही का, त्यांना पण नसतो टाईम कधी. मग तर सगळ्यांनी आम्ही दर्शन वगैरे घेतले, परड्या भरल्या. आणि ते छोटंसं बाळ होतं, खूप छान क्यूट होतं. त्यांच्या नवसाचं बाळ होतं असं. ते दरवर्षी ते बाळाला घेऊन गाणे वगैरे म्हणतात त्या ताई. आणि मस्त त्या म्हणल्या बाळाचा पण फोटो घ्या, मग त्याचा पण आम्ही छोटासा व्हिडिओ घेतला आहे, पुढे ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. आणि मस्त असं पाऊस पण नव्हता आज, त्याच्यामुळं खूप छान असं म्हणजे नाही का दर्शन वगैरे झाले. दर्शनात एवढी रांग होती ना, आम्हाला 1-1.5 तास लागला असतं दर्शन घ्यायला. मग आम्ही मुखदर्शनच घेतलं समोरूनच. असं दर्शनाला लाईनला जरी लागलं तरी देवीपर्यंत नाही जाऊन देत, त्याच्यामुळे म्हणलं समोरून मुखदर्शन जरी घेतलं तरी चालतं. तिथं पण ओटी वगैरे भरली आम्ही समोर, पण तिथं काय इतकी एवढी गर्दी होती ना तिथं, मग व्हिडिओ वगैरे नाही घेता आलं. हे बाहेरच म्हणजे असं रोडला बसतात हे सगळ्या मावशी वगैरे अशा परड्या घेऊन.
आतमध्ये नाही, आतमध्ये मंदिरामध्ये एवढी गर्दी असते ना, एवढे भाविक लोक असतात ना. तुळजापूरचं स्थान आहे इथं आकुर्डीमध्ये. मग सगळी कोण लोक ते जवळच आहे ना, त्याच्यामुळं ज्याला तुळजापूरला जाणं होत नाही ते हे तर मंदिरात जवळपास आपल्या येतात. मग असं पाऊस होता, म्हणजे पाऊस असेल म्हणून मी प्रज्वलला स्वेटर वगैरे घालून आणलं होतं पूर्ण पॅक करून. थंडी वगैरे, थंडी पण होते बाहेर, म्हणलं स्वेटर घाल. पण बाहेर आल्याच्या नंतर मग त्याने परत काढून ठेवलं, मला नको, मला खूप गरम व्हायला लागले. हे आम्ही दोघीजणी असं गेलो. मग परड्या खूप असं छान छान होतं आणि समोर कार्यक्रम पण सुरू होता, त्याचा पण आवाज मस्त, गाणे वगैरे होते आणि आराध्याचे गाणे होते समोर, आराधी होते सगळे. आम्ही तिकडं पण गेलतो, पण ते व्हिडिओ नाही घेऊ शकत, बघून आलोत नुसतं. आणि हे बघा सगळे आजी वगैरे बसले स्वेटर वगैरे घालून, थंडी वाजत होती त्यांना खूप. मग झाल्या परड्या वगैरे भरून झाल्या, मग पूर्ण पिठाने हात वगैरे पांढरे झाले. मग त्याचे पप्पा पण आले, नंतर आम्ही दर्शन वगैरे घेतले. ओंकारला म्हणलं तू पण नाही का दर्शन घे परड्याचे. मग त्याने नंतर दर्शन घेतलं. ते शेजारचे काकू परडे माझं झालं आता ते भरत होते. आणि हे प्रज्वलकडे दिले मी असे सुट्टे पैसे, म्हणलं नाही का सगळ्या परड्यात एक एक रुपया ठेवा आणि दर्शन घे. मग ते त्याला म्हणलं असं नाही का करते, मुलांना सांगावं लागतं, त्यांना काय समजत नाही. आता आपण आपलं बघूनच ते शिकतात. तो आता नाही का पुढच्या वर्षी सांगायची गरज नाही पडली, हातात पैसे दिले की बरोबर ठेवणार. ते गेल्या वर्षी खूप छोटा होता, आता कसं समजतंय मग मुलांना वर्ष म्हणजे सांगितलं आपण सांगाल तसं करतात. मग त्या मावशी मला आशीर्वाद द्यायला लेकराला म्हणून त्यांनी कुंकू वगैरे लावले आणि सगळ्या पड्यात एक एक रुपया ठेवत राहिला ते नाही का सगळ्यांना. आता पंचमी दसरा झाला की दिवाळी येते त्याच्या पाठोपाठ, मग नंतर खरेदी वगैरे दिवाळीची चालते. आणि मग मुलांना कपडे वगैरे दसऱ्याला पण घेत असतात, पण ह्या वर्षी आम्ही काहीच खरेदी केली नाही. बघू आता दिवाळीला करूया, थोडं बाहेर पण जायचं, कोल्हापूरला पण जायचं राहिलं आमचं. तुळजापूर आल्याच्या नंतर कोल्हापूरला जायचं असतं, तिकडं पण राहिलं जायचं. नंतर जाऊ आता मुलांची एक्झाम वगैरे झाल्यावर. हे बघा बाळ किती छान आहे, आजीच्या मांडीवर बसले आणि त्यांचं नवसाचं बाळ आहे ते, ते घेऊन ते गाणं वगैरे म्हणतात, डान्स करतात असं ते बाबा सांगत होते. ते मंदिरामध्ये भेटले आम्हाला आणि मग सगळ्यांना त्यांनी आशीर्वाद दिला, कुंकू वगैरे लावले सगळ्यांना नाही का, परड्याचे वगैरे सगळे पाय पडले. ओंकार पडला, त्याचे पप्पा पडले, प्रज्वलला तर आधीच आम्ही हे गाडी पार्किंगला लावायला गेलो तोपर्यंत आमच्या परड्या वगैरे भरून झाल्या सगळ्यांच्या नाही का. ते आजी सांगतात ओंकारला ह्याच्यामध्ये पीठ टाक. ह्या वर्षी खूप छान होते आजी. गेल्या वर्षी काय झालं परड्यात नाही का सगळे ह्या आम्हाला टाका आम्हाला टाका असं करत होते, पण ह्यावेळेस एवढी शांतमध्ये बसल्या होत्या ना सगळ्या परड्यावाल्या. गेल्या वर्षी तर खूप गर्दी पण होती परड्या भरताना आणि सगळे ह्याच्यात टाका म्हणजे असं नाही का जास्त मला वाटतं झोपडपट्टीतले वगैरे लेडीज येऊन बसलेले असतील ते पण सगळे गोंधळून टाकलं होतं आम्हाला, ह्याच्या टाक त्याच्या टाक, पैसे पण मागत होते. यावेळेस इतकं छान वाटलं ना, सगळे एकदम निवांत, जास्त पण नव्हते जास्त परड्याला, 10-15 जणच होते परडेवाले ताई. आणि निवांत असं परडे वगैरे भरून दर्शन वगैरे झाले आमच्या. गर्दी पण खूप कमी होती. मग मंदिरात दर्शन झाले, मग दर्शनच घेतले. तिथं पण ओटी वगैरे भरली, पण तिथं काय फोटो वगैरे नाही शूट करता नाही आला आम्हाला. मग निघालो बाहेर, दर्शन वगैरे केल्याच्या नंतर प्रदक्षिणा घातली आणि ओटीसाठी ब्लाऊज पीस हेच नेलं होतं. यावेळेस साडी नव्हती नेली, घरीच म्हणजे घरचंच ब्लाऊज पीस वगैरे घेतलं होतं, तेच घेऊन गेलो होतो आम्ही आणि ओट्या भरल्या. आता आलो बाहेर. मग कसं वाटलं आमचं हे मंदिर आकुर्डीमधलं तुळजाभवानीचं, कमेंट करून सांगा. हे बघा आलो, दर्शन वगैरे झाले. समोर म्हणलं फोटोशूट वगैरे करा, फोटो वगैरे काढा, पण खूप उशीर झाला होता आणि घरी आम्हाला इकडे येऊन दांड्या पण खेळायच्या होत्या, त्याच्यामुळं पटापट उरकून कुठंच थांबलं नाही. दर्शन केले की घरी आलो. प्रज्वलला पाऊस नव्हता असता त्याला दांड्या खेळायच्या होत्या. प्रज्वलला आणि दिदी ओमकारला सगळ्यांना दांड्या वगैरे खेळायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही दांड्या पण गाडीत घेऊन गेलो होतो जाताना, पण तिथं फोटो वगैरे काढूनच देत नव्हते. दांड्याचे तिथं व्हिडिओ काढून देत नव्हते, कधी अलाउड नाही, सगळ्या मुलीच होत्या ना दांड्या वगैरे खेळायला तिथं.